जबरदस्तीचे लग्न भाग 6. आई, दादा कुठं गेलाय? पूनमला त्याच्या रूममध्ये तो दिसत नाही म्हणून मंगलाबाईंना त्याला विचारते. आई म्हणाली, त्याच्या रूममध्येच असेल ना, दुसरीकडं कुठं जाईल तो? पूनम म्हणाली, नाही आई, तो त्याच्या रूममध्ये नाही आहे म्हणून तर तुला विचारत आहे ना. आई म्हणाली, अगं मग फोन करून पहा ना, विचार त्यालाच कुठं गेला ते. आता तर घरी होता. पूनम त्याला फोन करायला मोबाईल घेतच की तेवढ्यातच तो दरवाजातून येताना दिसत असतो. पूनम म्हणाली, दादा कुठं गेला होतास तू? राज म्हणाला, इथे जवळच गेलो होतो, थोडं काम होतं ना म्हणून. पूनम म्हणाली, अरे मला वहिनीचा 2 वेळा कॉल आला होता, तिला तुझ्याशी बोलायचं होतं, तिने तुला कॉल करायला सांगितलं होतं. राज म्हणाला, पूनम तू नीट ऐकलं असेल ना, तिला दुसऱ्या कोणाशी बोलायचं असेल. पूनम म्हणाले, दादा मी नीटच ऐकले, तिला तुझ्याशीच बोलायचं होतं. राज म्हणाला, तुझा काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाली आहे का? ती माझ्याशी का बोलेल? आई म्हणाली, का बोलेल म्हणजे? तुझी बायको आहे ना ती, तुझ्याशी नाही तर कोणाशी बोलेल? आणि ती एवढी सांगत आहे तर खरंच नंदनीने फोन करायला सांगितलं असेल ना तुला? ती उगाच तुला कशाला सांगेल? तू का तुझी नक्कार घंटा वाजवत आहेस? जा आणि फोन कर तिला. मंगलाबाई राजला म्हणाल्या. पूनम म्हणाली, हो ना दादा, मी काय खोटं बोलत आहे का? तुला असं वाटतं का रे? राज म्हणाला, बरं ठीक आहे, करतो मी तिला फोन, बस आता. त्याच्या मते मगाच्या सीननंतर नंदनीला त्याच्याशी तर नक्कीच बोलायचं नसेल, पण या दोघी एवढं सांगत आहेत म्हणून तो तिला कॉल करण्यास तयार झाला होता. आता घरी सांगितलं ना, तू तिचा नंबर काय नावाने सेव्ह केला होता? तो पूनमला म्हणाला. पूनम म्हणाली, हा सांगतो ना, माय टेसोरो म्हणून केलाय. राज म्हणाला, माय टेसो हे कोणतं नाव आहे? पूनम म्हणाली, माय टेसो आणि नाही दादा, माय टेसोरो. आणि आता हे तरी तू शोध, मी नाव सांगितलं ना तुला. बरं, ती काही सांगणार नाही म्हणून राजनेही तिला फोर्स केला नाही. पूनम म्हणाले, तो रूममध्ये जाणारच होता की दादा इथेच कर ना, रूममध्ये कुठं जात आहेस? मी सुद्धा बोलेल ना वहिनीशी. राज म्हणाला, तुला कॉल केला होता ना, तेव्हा का बोलली नाहीस तू तिच्यासोबत? मग आता काय बोलायचं राहिलं? आई म्हणाले, पूनम जाऊ दे ना त्याला आणि जाऊन अभ्यास कर आधी. बघितलं तेव्हापासून टाइमपास चालू असतो नुसतं, परीक्षा जवळ आली आहे तरी. पूनम मग बारीक तोंड करून रूममध्ये निघून गेली. राज रूममध्ये आला. खरंच सांगितलं असेल का तिने फोन करायला? राज मोबाईल हाती घेऊन विचार करत होता. पण माझ्याशी काय बोलायचे असेल तिला? डिवोर्सविषयी बोलायचं असेल का तिला, की दुसरा काही विषय असेल? डिवोर्सचा विचार येताच त्याचे मन सैरभैर झाले होते. लावू की नाही फोन? विचार करतच त्याने दीर्घ सुस्कारा सोडला आणि शेवटी फोन लावलाच. रिंग जात होती तसे त्याचे हार्टबीटही वाढत होते.
तिने नक्कीच डिवोर्सविषयीच विचारण्यासाठीच कॉल करायला सांगितले असेल असे त्याला वाटत होते. इकडे नंदनी पाणी घेऊन रूममध्ये आली तर बेडवरील फोन व्हायब्रेट होत होता. आता यावेळेस कोण कॉल करतंय बोलून ती कॉल रिसीव्ह करणारच की फोन कट झाला. अननोन नंबर असल्याने तिने कॉल बॅक करण्याचेच कष्ट घेतले नाही आणि मुळातच सध्या तिला कोणाशी बोलायची इच्छाही होत नव्हती. खूप वेळपर्यंत रिंग जाऊनही तिकडून कॉल रिसीव्ह झाला नाही म्हणून राज स्वतःशीच झोपला असेल. मीही काय यावेळेस तिला कॉल करत बसलोय विचार करून त्यानेही पुन्हा कॉल केलाच नाही. तो झोपायला पडला, पण तिचे विचार त्याला झोपू देतच नव्हते. आज पुन्हा तिला त्याच्याविषयी झालेल्या गैरसमजामुळं तो चलबिचल झालेला होता. त्याला पूनमने माय टेरोसो म्हणून सेव्ह केलेले नाव आठवले. त्याने मोबाईल हाती घेतला व तो गुगलवर सर्च करून पाहू लागला. त्याचा अर्थ सर्च होताच त्याच्या ओठांवर लावण्याचे अजिबात हास्य आले होते आणि मनातच हलक्याशा गुदगुल्याही होत होत्या. त्याची नजर कितीतरी वेळ त्या शब्दांवरच खिळली होती, कारण तो एक इटालियन शब्द होता, माय स्वीटहार्ट. पण त्याचे स्मित जास्त वेळ टिकलेच नाही. त्याला वास्तव्याची जाणीव होताच त्याचा स्मित करणारा चेहरा पुन्हा पूर्ववत झाला. तो स्वतःशीच, ही पूनम पण ना, इकडं तिला बायको म्हणायचे वांदे आहेत आणि तिने डायरेक्ट स्वीटहार्ट म्हणून सेव्ह केलाय. या जन्मात तर तिला हक्काने बायकोही म्हणू शकणार की नाही काय माहिती. बोलून त्याने स्क्रीन ऑफ केला, पण आजही खालीच अंथरूण आथरून त्यावर पडलेला होता. आज दोघेही जागतच होते. मनावर आरूढ झालेल्या एकमेकांच्या विचारात आज नंदनी सर्व काम लवकर लवकर आवरत होती. तिने बाबांची डॉक्टरकडे अपॉइंटमेंट घेतलेली होती आणि त्यासाठी तिला वेळेवर घरून निघणे गरजेचेच होते. त्यासाठी कॉलेजमधूनही तिने लीव घेतलेली होती. राधेश्याम म्हणाले, नंदनी, मागच्या महिन्यात तर जाऊन आलोय ना आपण, आता जायची काय गरज आहे? नंदनी म्हणाली, बाबा डॉक्टरांनी दर महिन्याला चेकअप करायचे सांगितलेले आहे, लक्षात आहे ना? राधेश्याम म्हणाले, नंदनी, तो डॉक्टर नेहमी एकच सांगतो, त्याला तेवढंच काम आहे. नंदनी म्हणाली, बाबा ते एक चांगले डॉक्टर आहे, त्यांनी चेकअप करायला सांगितले म्हणजे तुम्हाला त्याची गरजच असेल म्हणूनच ना. चला आता मला तुमचे कोणतेच बहाणे नकोत. शेवटी राधेश्याम राव नाईलाजाने का होईना तयारच झाले होते. हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असल्याने अपॉइंटमेंट घेऊनही नंबर यायला वेळच लागला. डॉक्टर कायस्थने राधेश्याम रावांना चेक केले. डॉक्टर कायस्थ म्हणाले, the report is not good. Nandini म्हणाली, तुम्ही त्यांना वेळेवर तर मेडिसिन देत आहात ना? नंदनी म्हणाली, हो डॉक्टर, म्हणजे मी घरी राहत होते तोपर्यंत वेळेवरच देत होते. आता माझं लग्न झालंय तसं माझा लहान भाऊ देत आहे. काय झालं डॉक्टर, काही प्रॉब्लेम आहे का?
नंदनी काळजीने म्हणाली. डॉक्टर कायस्थ म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं नंदनी, त्यांच्या हृदयामध्ये 70% ब्लॉकेज आहे आणि त्यांनी वेळेवर मेडिसन घेतल्या तरच तो ठीक होऊ शकतो. ब्लॉकेज जर वाढून 80 किंवा 90% झाला तर त्यांच्यासाठी कठीण होईल. त्यावर अँजिओप्लास्टी किंवा बायपास सर्जरीचा इलाज आहे, पण त्यासाठी याच हार्ट सपोर्ट करण्याचे चान्सेस फक्त 50% आहेत. नंदनी म्हणाली, पण डॉक्टर ते मेडिसन रेग्युलर घेत आहे. मी स्वतः चेक केलं आहे त्यांची मेडिसन. मानसिक तणावामुळे ब्लॉकेज वाढण्याची शक्यता आहे. I think त्यांनी कशात तरी खूप टेन्शन घेतलेलं असेल एवढ्यातच असेल डॉक्टर. ते काही दिवसांपूर्वी माझं लग्न झालंय, कदाचित त्यांच्यामुळेच ते टेन्शनमध्ये असावे. डॉक्टर कायस्थ म्हणाले. म्हणजे? नंदनीने त्यांना सर्व स्टोरी सांगितलेली होती. डॉक्टर कायस्थ म्हणाले, असं आहे तर, पण त्यावर तुम्हाला सोल्युशन काढावंच लागेल. After all it's your personal matter. त्यांचा मानसिक ताण असाच राहिला तर मेडिसन घेऊनही काहीच फायदा होणार नाही. नंदनी म्हणाली, येस डॉक्टर, मी काळजी घेईल. डॉक्टरशी थोडेफार बोलून विचार करत ती बाहेर आली. रिपोर्ट्स आल्यावर ती एकटीच डॉक्टरसोबत बोलण्यासाठी आत गेली होती. सध्या तिच्या मनात खूप सारे विचार थैमान घालत होते. राधेश्याम म्हणाले, काय झाले नंदनी, सर्व ठीक आहे ना? राधेश्यामराव तिचा चेहरा न्याहाळत होते. नंदनी म्हणाली, हो बाबा, सर्व ठीक आहे, बस नॉर्मल मॅथली चेकअप होत आहे. नंदनी सावरत बोलत होती. संध्याकाळी ती घरी आली, पण तिच्या डोळ्यातून अजूनही बाबांचे विचार जातच नव्हते. मंगलाबाई आणि पूनमशीही ती मोजकेच बोलून रूममध्ये आली होती. नंदनी मनातच म्हणाली, बाबांना आता डिवोर्सविषयी सांगणे बरोबर नाही होणार. आताच त्यांना कळले ते नक्कीच त्या गोष्टींचा स्ट्रेस घेतील. आताच त्यांना कशी तरी मेंटल स्ट्रेस घेऊ नका असं समजावून आलेली आहे. नंदनी रूममध्ये बसून विचार करतच होती. विचार करून करून तिचे डोके खूप दुखू लागले होते. त्यात तिला बाबांच्या तब्येतींची काळजीही वाटत होती. संध्याकाळी राज जरा उशिराच ऑफिसवरून घरी आलेला होता. नंदनी रूममध्ये पाहून तो आतून दुखावला, पण त्याने तसे त्याचे चेहऱ्यावरून दाखवलेच नाही. तिच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे दाखवून तो त्याचं काम करू लागला. नंदनीला तर त्याला पाहून अजूनच राग आला. एकतर त्याच्या हाती काल दिसलेली बियर्स, त्यात त्याने जरा अशा प्रकारे फसवणूक करून लग्न केले असते तर बाबाने एवढा स्ट्रेस घेतलाच नसता असे तिला वाटत होते. तू आपल्या डिवोर्ससाठी वकिलांना भेटलास का? तिने त्यांच्या जवळ येत रागातच विचारले. तिने असे अचानक समोर येऊन विचारल्याने तो जरा गोंधळूनच गेला. राज म्हणाला, मला वेळ मिळाला नाही. तो वॉच काढत बोलत होता. नंदनी म्हणाली, मग कधी मिळेल तुला वेळ? जेजुरीहून आल्या आल्या जाणार होतोस ना, की तेही तुझे नाटक होते मला जेजुरीला नेण्यासाठी? ती आज भलतीच रागात होती. हे बघ, आपण यावर उद्या बोलू. मी आता तुझ्याशी कसलाच वाद घालण्याच्या मनस्थितीत नाही आहे.
प्लीज काही वेळांसाठी गप्प बस ना. राज इरिटेट होत बेडजवळ जात बोलत होता. एकतर तो खूप थकून आलेला होता, त्यानंतर नंदनीची किरकिर त्याला ऐकायचीच नव्हती. नंदनी म्हणाली, पण मला आताच बोलायचं आहे आणि तुझी हिंमत कशी झाली मला गप्प बस म्हणायची? ती बोलत त्याच्यासमोर जातच होती की तिचा साडीत पाय अडकला आणि ती सरळ त्याच्या अंगावर जाऊन आदळली. अचानक ती अशी आदळल्याने त्यालाही सावरता आलेच नाही आणि दोघेही सोबतच बेडवर पडले. त्या दोघांना तर काही समजलेच नाही. काही काळाच्या आधी ती त्याच्यावर होती आणि तो तिच्या खाली. त्याचे हात तिच्या उघड्या कमरेवर होते व तिचे हात त्याच्या छातीवर विसावलेले. पण त्याची त्या दोघांनाही भ्रांता कुठे होती? ते तर कधीच हरवलेले होते एकमेकांच्या डोळ्यात. काय झाले, कसे झाले हे पाहण्याचीही त्यांना शुद्ध नव्हती. कितीतरी क्षण एकमेकांच्या डोळ्यात हरवून ते तसेच पडलेले होते. ते गुंतलेले डोळे जणू एकच भाषा बोलत होते. नैना लागे तो जागे, बिना डोरिया धागे बनते हे, दो नैना ख्वाब से ना आता है ना पता होकर नैनों में कोई आ बसे. पूनम म्हणाली, दादा वहिनी चला, आईने जेवायला बोलवलेले आहे. पूनम दरवाजातून सरळ आत बोलत होती, पण समोरचे दृश्य पाहून, सॉरी सॉरी, मला लॉक करून यायला पाहिजे होतं, मी खरंच काही पाहिले नाही. पूनम स्वतःच्या डोळ्यांवर हात ठेवून रूममध्ये आली. तशी भरकन निघूनही जातच म्हणाली. पूनमच्या बोलण्याने दोघेही भानावर आले आणि असे एकमेकांवर पडलेले पाहून गडबडले. पूनम, असं काहीही नाही आहे, नंदनी बोलत उठत होती की उठता उठता पुन्हा त्याच्या अंगावर आदळली. राज म्हणाला, आई ग, तुला आज माझी हाड मोडायची आहे वाटतं बहुतेक. नंदनी म्हणाली, चुकून तुझ्या अंगावर पडले मी, आणि एवढ्याने तुझे हाड जर मोडत असेल तर ही एवढी बॉडी काय फक्त दाखवायला म्हणून फिरतोस की काय? नंदनी अजूनही त्याच्यावरच पडून बोलत होती. राज म्हणाला, तू आधी माझ्या अंगावरून उठायचे कष्ट घेशील का, की असंच बोलत बसायचे आहे? तसा मला काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणा. राज शेवटचं वाक्य गालात हसत मनातच पुटपुटला होता. हो हो. तिच्या लक्षात आलं की ती अजूनही त्याच्याच अंगावर आहे, तशी ती पटकन उठू लागली. राज म्हणाला, आता तरी नीट उठ, नाहीतर पुन्हा माझ्या अंगावर आदळशील. तशी ती नीट काळजी घेत त्याच्या अंगावरून उठली. ती उठल्यावर राजही नीट उठून बसलेला होता व त्याने एक मोठा श्वास घेतला. नंदनी म्हणाली, एवढंही माझं वजन नव्हतं, तुझी ओव्हर ॲक्टिंग बंद कर. त्याच्या अंगावर आदळलीस, त्यालाच माहीत असेल ना अंगावर किती मोठं वजन घेऊन होतं ते. राज पुटपुटत, तू मला काही म्हणलास का? नंदनी बारीक डोळे करत म्हणाली, आईने जेवायला बोलवले, लवकर चल, नाहीतर ते वेगळाच अर्थ काढत बसतील तिकडं. बोलत राज रूमच्या बाहेर गेला. दुसऱ्या दिवशी, वा वहिनी, काय सुंदर साडी दिली तू नेसून, मला तर अशी येतच नाही. पूनम स्वतःला आरशात न्याहाळत बोलत होती.
नंदनीने तिला तिची लग्नातील एक सुंदर साडी नेसून दिली होती व सोबतच तिचा सुंदर आणि चेहऱ्याला साजेसा मेकअपही करून दिला होता. बाकी ज्वेलरी तर पूनमजवळच होती. आधीच देखणी असलेली पूनम त्या जांभळ्या बनारसी सिल्क साडीत अधिकच उठून दिसत होती. पूनम म्हणाली, thank you वहिनी, really you are great. वहिनी म्हणाली, अगं thank you काय आहे त्याच्यात, साडी नेसून देणे म्हणजे काही मोठी गोष्ट नाही आहे. नंदनी हलकी हसत बोलली. पूनम म्हणाले, तुझ्यासाठी नसेल पण माझ्यासाठी आहे आणि मी तुला असं कोरडं thank you नाही बोलणार. आपकी ये then Poonam याद रखेंगी. नंदनी तिच्या नोटंकीवर हसू येत होते. तिने थोडेफारच काही तिला करून दिले होते, पण त्यातही ती इतकी खुश झाली होती. पूनम म्हणाली, दादा मी कशी दिसतेस? पूनमने बाहेर येऊन डायनिंग टेबलवर बसलेल्या राजला विचारले. राज म्हणाला, खूप छान दिसतेस. राज तिच्याकडे न पाहताच बोलत होता. पूनम म्हणाले, दादा एक वेळेस बघ तर माझ्याकडे, मग सांग ना. पूनम चिडून म्हणाली. राजने जीवावर येऊनच तिच्याकडे पाहिले, पण जसे पाहिले तसं तो पाहतच राहिला. ती त्या साडी सुंदर तर दिसतच होती, पण आज त्यांची दादा दादा म्हणून त्याच्या मागे दुडूदुडू धावणारी पूनम एवढी मोठी झाली याची जाणीव त्याला आज होत होती. तो तिला पाहून भावूक कसा झाला त्यालाच त्याचं कळलंच नाही. पूनम म्हणाले, दादा सांग ना. पूनमच्या आवाजाने तो भानावर आला. राज म्हणाला, खूप छान दिसतेस पूनम. त्याने फक्त एवढेच म्हटले. आई कशी दिसते ग मी? पूनमने मंगलाबाईंना विचारले. खूप सुंदर दिसतेस माझी लेक. मंगलाबाई तिच्या कानामागे टीक लावत बोलत होत्या. त्यानंतर तिने मोबाईलमध्ये खूप साऱ्या स्वतःच्या सेल्फी क्लिक केल्या आणि अमिता आल्यावर तिच्यासोबतच कॉलेजला निघून गेली. राज ती गेली त्या दिशेने अजूनही पाहत होता. राज त्याला त्याच्या जबाबदारीची जाणीव अधिक तीव्रतेने होत होती. मम्मी पप्पा सांगा ना मी कशी दिसते? विद्या आपली एक साईड पदर सोडून नेसलेल्या साडीवर पोज देत बोलत होती. तसे हॉलमध्ये बसलेले सुमित्रा, राधेश्यामराव आणि पवन तिच्याकडे एकटक पाहू लागले. तिने साडी तर ठीकठाक नेसलेली होती, पण मेकअपचा एवढा ओव्हरफ्लो केला होता की पूर्ण मेकअपचा डब्बा जणू चेहऱ्यावर गिरवलेला असावा. सुमित्रा म्हणाली, एकदम परीसारखी दिसत आहेस तू माझी विद्या. प्रश्न म्हणाला, मम्मी मला वाटते तुला चुडेल बोलायचं असेल. सुमित्राबाई म्हणाले, तू गप्प बैस हा पवन, तुला तुझ्या बहिणींची कधीच सरळ बोलता येत नाही का रे? सुमित्रा त्याच्यावर खेकसावत बोलत होत्या. विद्या म्हणाले, जाऊ दे ग मम्मी, तसंही म्हणतात ना, अद्रक क्या जाने बंदर का स्वाद. त्यावर पवन जोरजोराने हसू लागला. पवन म्हणाला, विद्या दीदी तू पहिल्यांदा म्हण योग्य वापरलीस बघ, तू खरंच बंदर दिसत आहे. पवन हसतच बोलत होता. विद्या त्याला चिडून बोलतच होती की तिचा मोबाईल वाजला आणि पवन संधीचा फायदा घेत स्कूल बॅग घेऊन पळाला. राज नाश्ता केल्यावर लगेच ऑफिससाठी निघत होता.
गाडी स्टार्ट करून तो निघणार तोच नंदनीने आवाज त्याच्या कानावर आला. नंदनी म्हणाली, राज थांब, आता पुढं बघूया. आवाज देऊन नंदनी राजजवळ आली होती. नंदनी म्हणाली, राज, तरी वेळ मिळेना तुला वकीलला भेटायला की मी येऊ भेटायला? राज म्हणाला, मी आज भेटणारच आहे, पण तुलाही सोबत यावे लागेल. नंदनी म्हणाली, मला का? राज म्हणाला, माझ्या एकट्याचा डिवोर्स आहे का? नंदनी म्हणाली, तुला कधी सरळ बोलता येत नाही का रे? राज म्हणाला, मी ॲडव्होकेट साखरेंना कॉल केला होता, त्यांनी डिवोर्ससाठी आपल्या दोघांना यायला सांगितलेलं होतं. नंदनी म्हणाली, मग हे तू मला कधी सांगणार होतास? नंदनी राजला म्हणाली, तुझ्या मोबाईलवर मेसेज केला होता मी आणि सोबत ॲड्रेसही. तू आज सकाळपासून रूममध्ये आली नाही म्हणून मेसेज करावा लागला. तशी नंदनी मोबाईल काढून बघते तर राज गाडी स्टार्ट करून निघून जातो. हा तर परवा रात्रीचाच नंबर आहे, म्हणजे त्या रात्री याने मला कॉल केला होता. नंदनी मोबाईल पाहत विचार करत होती. ती त्याने मेसेजवर पाठवलेला ॲड्रेस व टाईम बघते आणि स्कूटी काढून कॉलेजसाठी निघत असते. इकडे पूनम आणि अमिता कॉलेजमध्ये चालणारे ट्रेडिशनल डे मस्त एन्जॉय करत होत्या. मित्रमैत्रिणीचे ग्रुपने सेल्फी क्लिक करणे चालू होते. पूनमचा ग्रुप म्हणजे अमिता, पूनम आणि विक्की. खूप कमी दिवसात त्यांचा छान ग्रुप तयार झालेला होता. अमिता तर तिच्या एरियाच्या समोरच्या कॉलनीत राहत होती म्हणून दोघी सोबतच येत जात होत्या. विकी म्हणाला, you both are looking very beautiful. Poonam म्हणाली, thanks Vicky, तू पण खूप छान दिसत आहे. पूनम म्हणाली आणि अमिता तिला अप्रिशिएट केलं. विकी म्हणाला, हो thanks beautiful ladies. Vicky आपला चष्मा आवरत शाहरुख खानची फेवरेट पोज देऊन उभा राहत बोलला. अमिता म्हणाली, बस बस, जास्त हवेत नको उडूस, फक्त तू छान दिसत आहे बोललो आम्ही, शाहरुख खान दिसतोय नाही बोललो. विकी म्हणाला, ओ my silly lady, मी शाहरुख खानपेक्षा कमी थोडी ना आहे आणि हवेत उडायचा दिवस आहे तर का उडू नाही? बघ ना किती हिरवळ आहे सभोवताली, मला तर हिला पाहून की तिला असं झालंय. पूनम म्हणाली, जास्त हिला तिला करू नकोस, नाहीतर हिचं हिला तिला तुला अशी ठेवून देईल की तुझं तोंड ना तिला दाखवण्यासारखं राहील ना तिला. विकी म्हणाला, अरे तुम्ही दोघी माझ्या मैत्रिणी आहे की दुश्मन? आपल्या या हँडसम मित्राची एखाद्या मुलीसोबत सेटिंग लावून द्यावी तर तुम्ही तर त्याच्याच मुडावर उठल्यात. अमिता म्हणाली, विकी, मागे कसं त्या मुलीने तुला फसवून पूर्ण कॅन्टीन बिल भरायला लावलं होतं हे विसरलास का तू? विकी म्हणाला, त्यावेळेस मला तिच्या भोळ्या चेहऱ्यामागचे इंटेन्शन समजले नव्हते म्हणून, नाहीतर विकी को फसाना मुश्किल ही नहीं नामुमकिन है मेरी जान. विकी पुन्हा शाहरुख खानचा डायलॉग मारत, या मुली या तर त्याच मुली आहे ज्या त्या दिवशी मला एवढं बोलवून ऐकून गेल्या आणि स्पेशली ती अवदसा.
नंदनीची नणंद विद्या तिच्यापासून थोड्याच अंतरावर उभ्या असलेल्या त्या तिघांना पाहून बोलत होती. चल विद्या, आता वेळ आलेली आहे यांना विद्या देशमुखशी पंगा घेतल्याची शिक्षा काय असते दाखवायची. विद्या तिथूनच चेहऱ्यांवर गूढ हसू आणत मनातच बोलते. नंदनी कॉलेजवरून निघायला थोडा उशीरच होतो. मधात खूप दिवसांच्या सुट्ट्या घेतलेल्या कंप्लीट सिलॅबस तिला एक्स्ट्रा लेक्चर घेऊन पूर्ण करावे लागत होता, म्हणून तिला ॲडव्होकेट या ऑफिसमध्ये पोचायला वेळच लागला. राज आधीच तेथे पोचलेला होता व ऑफिसच्या बाहेर तिची वाट बघत थांबलेला होता. एवढा उशीर असतो का यायला? राज ती येताच बोलत होता. नंदनी म्हणाली, एवढा काय उशीर झाला? 10-15 मिनिटं लेट झाले फक्त. राज म्हणाला, तुझ्यासाठी फक्त असतील ते, माझ्यासाठी नाही. किती मुश्किलीने ऑफिसमधून आलोय मी. नंदनी म्हणाले, बरं ठीक आहे, त्यासाठी माफी मागते मी तुझी. आणखीन काय करू? आणखीन काय करू? काय करू शकतेस तू? रागात बोलून राज ऑफिसकडे गेला. त्याला तो राग ती उशिरा आली म्हणून आला होता की ती डिवोर्स देत आहे म्हणून हे तर त्यालाच माहिती. मिस्टर मिस चौधरी, तुमच्या लग्नाला तर अजून 3 महिनेही पूर्ण झालेले नाहीत, मग डिवोर्स काय हवा तुम्हाला? नंदनी म्हणाली, सर आम्हाला एकमेकांसोबत राहायचे नाही आहे. माझंही नाव स्वतःच्या मनाने जोडलेही. राज मनातच सातपुते म्हणाले, का? म्हणजे त्यांच्याकडून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या डोमेस्टिक व्हायरला आहे का, किंवा तुमच्या दोघांपैकी कोणाची एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर? नंदनी म्हणाली, सर आम्हाला म्युच्युअल अंडरस्टँडिंगने डिवोर्स हवा आहे. आमच्यापैकी कोणाचं काहीच नाही आहे, पण आम्ही एकमेकांसोबत नाही राहू शकत. सातपुते म्हणाले, पण एवढ्या लवकर तुम्हाला डिवोर्स मिळणे शक्य नाही आहे. राज म्हणाला, पण का सर? सातपुते म्हणाला, लग्नाला 1 वर्ष पूर्ण होण्याआधी डिवोर्स मिळू शकत नाही आणि तुमचं लग्न तर आत्ता आत्ता झालेलं आहे ना, कोर्ट तुमच्या डिवोर्सला आपली कधीच मान्यता देणार नाही. नंदनी म्हणाले, पण यावर काहीतरी उपाय असेल ना? हो, पण त्यासाठी तुम्हाला काही महिने तरी एकमेकांसोबत राहावे लागेल, त्यानंतरच तुम्ही डिवोर्स फाईल करू शकता. राज म्हणाला, काही म्हणजे किती? सातपुते म्हणाले, कमीत कमी 6 महिने तरी आणि जास्तीत जास्त 1 वर्ष. काय? दोघे एकाच वेळेस नंदनी म्हणाली, सर आम्ही एवढे दिवस सोबत नाही राहू शकत. सातपुते म्हणाले, डोंट वरी, मी प्रयत्न करेल की तुम्हाला लवकरात लवकर डिवोर्स मिळावा, पण कमीत कमी 6 महिने तरी तुम्हाला सोबत राहावेच लागेल. मी तुमचे डिवोर्स अप्लिकेशन कोर्टाने लवकर एक्सेप्ट करावे यासाठी काय करता येईल ते बघतो. ॲडव्होकेट सातपुते शी बोलल्यावर दोघेही बाहेर आले. नंदनी तिची स्कूटी काढायला जातच होती की नंदनी राजने तिला हाक दिली. नंदनीने त्याच्याकडे पाहिलं. राज म्हणाला, तू प्रत्येक वेळेस माझ्यावर आरोप करतेस की मी तुला फसवलं, मग तू ते ॲडव्होकेटला का सांगितलं नाही? कदाचित आपल्या लवकर डिवोर्स मिळाला असता.
पण त्याने आपल्या परिवारांवर समाजाने नको ते शिंतोडे उठवले असते. आणि तसंही म्युच्युअल अंडरस्टँडिंगने डिवोर्स झाला तर तुझ्यावर फसवणुकीचा आरोप नसल्याने तुझ्या लग्नासाठीही दुसरी मुलगी सहज मिळून जाईल. नंदनी सहजतेने बोलली. पण तिच्या उत्तराने त्याचा राग मात्र सातव्या आसमानात पोचलेला होता. त्याने तिचे तिथेच दोन्ही दंड रागात घट्ट आवळून तिला जवळ ओढले. राज, काय करतोस तू? माझे हात दुखतंय, नंदनी म्हणाली. कळवळत बोलत होती. राज म्हणाला, तू समजतेस काय ग स्वतःला? तुझ्यासाठी तर मी लग्न म्हणजे खेळ आहे ना? आज यांच्यासोबत, उद्या त्याच्यासोबत, पण माझ्यासाठी खेळ नाही आहे, समजलं ना? आणि मला गरज नाही आहे तुझ्या उपकाराची. मी माझं पाहू शकतो, कळलं ना तुला? राज रागातच बोलला. राज, सोड मला. वेड लागलं का तुला? आपण पब्लिक प्लेसवर आहोत. ती नकळत वळत बोलत होती. त्याने तिला रागातच झटका देत सोडले. नंदनी मागे पळता पळता वाचत होती. तिने त्याला एवढ्या रागात कधीच पाहिलेले नव्हते. त्याची ही रिॲक्शन तिला अपेक्षितच नव्हती. तो तसाच रागात गाडी घेऊन निघून गेला. समजतं का ही हा स्वतःला म्हणे मला दुसरी मुलगी मिळाली म्हणून. शा, बोलतही नाही मला. आणि ती एवढी मोठी गोष्ट किती सहज बोलून गेली. खरंच वेडा आहे मी, जे तिच्या प्रेमात पडलो. तिला कदर नाही आहे कोणाची, ना माझी ना माझ्या भावनांची, कोणाचीच नाही. राज रागातच टेकडीवर इकडून तिकडं फिरत बोलत होता. त्याने रागातच तिथल्या मोठ्या दगडाला लाथ मारली. राज म्हणाला, तिला नको आहे ना मी, तर मलाही नको आहे ती. मलाही सतत तिच्यासाठी झुरत नाही बसायचं. तिला तर साधी माणसांच्या स्वभावांच्या भावनांची कदर नाही. माझ्या प्रेमाची काय करणार ती? बाबा बरोबर बोलायचे, चुकीच्या व्यक्तीवर प्रेम करून फक्त दुःखच पदरात पडतं, तर दुःखच. कितीतरी वेळ त्याच अंतर्मन धगधगत होतं. ती त्याच्या आयुष्यात येणाऱ्याच्या क्षणांना तो कोसत होता. कितीतरी वेळ मुश्किलों से डाले जो भी चाहे करा बेबदले ये दिलों के फैसले, मन का मौजी इश्क तो जी अलबेली सी राहों पे ले चलेगा. हृदयावर पुन्हा एकदा वार केला होता तिने. अनपेक्षितपणे अस्मिता म्हणाली, रडू नको पूनम, आता काय होणार आहे रडून? साडी परत तशी होणार आहे का? पूनम साडी हातात घेऊन रडत होती. पूनम म्हणाली, पण अमिता, आता मी कोणत्या तोंडाने घरी जाऊ? काय सांगू वहिनीला? किती विश्वासाने तिने मला ही साडी नेसून दिली होती आणि मी एक दिवस पण नीट सांभाळू शकले नाही. पूनम रडतच बोलली. विकी म्हणाला, म्हणून मी तुला सांगत असतो नीट पाहून बसत जा, पण नाही, तुला फोटो काढायचे असले की कुठं काय कुठं बसायचं काही कळत नाही तुला ना, म्हणून ते सर्व झाले. तुला गार्डनमध्ये झाडाझुडपात जायची काय गरज होती? पूनम म्हणाली, त्या गार्डनमध्ये काही फाटला हा पदर, मी एवढी वेडी वाटते का रे तुला? विकी, मला काय माहिती? अमिता म्हणाली, तू गप्प बस बरे विकी, तिला सावरायचं सोडून तू तिला काय तिच्या चुका सांगत बसलास? विकी म्हणाला, बरं पूनम, जाऊ दे ना, त्यात आता काय, फक्त पदरच तर फाटलाय ना, मी तुला सुई दोरा आणून देईल, तू फाटलं तेवढं शिवून घे.
It is so easy, Amita म्हणाली. त्यावर पूनम अजूनच रडायला लागली. विकी, तू निघ इथून आधी, नाहीतर त्या सुईदोराने तुझं तोंड शिवेल मी. विकी म्हणाला. अगं मी तर जस्ट आयडिया देत होतो. अमिता म्हणाली. नको आम्हाला तुझी भंकास आयडिया. आणि पूनम, यात तुझी काहीही चूक नाही आहे. मला खात्री आहे वहिनी नक्की तुला समजून घेतील. पण मला कळत नाही आहे, तुझ्या साडीचा पदर एवढा फाटलाच कसा? आपण कॅन्टीनमध्ये बसलो होतो तेव्हा तर नव्हता ना? पूनम म्हणाली. म्हणजे तुला काय म्हणायचं आहे की कोणीतरी मुद्दामून फाडला? पूनम अश्रू पुसत बोलत होती. फाटला नाही पूनम, कापला. हे बघ, एकदम स्ट्रेट कापला गेला आणि असं आपण फक्त कैचीने किंवा ब्लेडने कापू शकतो. विकी म्हणाला. हो ग, पण अशी नीच कामे कोण करेल, तेही एका मुलीसोबत? अमिता म्हणाली. तेच तर आता माहीत करून घ्यायचं आहे आपल्याला. असे असेल तर हे सर्व ज्यानेही केलं असेल ना अमिता, त्याला किंवा तिलाही चौधरी सोडणार नाही आता. पूनम नाक ओढत बोलत होती. पण तेवढ्यातच रागात नंदिनी रस्त्याने राजला विचार करत होती. त्याने रागाने घट्ट पकडलेल्या तिच्या गोऱ्या दंडांवर त्याची बोटे उमटलेली होती. पण त्याकडचेही तिचं लक्ष नव्हतं मुळी. ती राजच्या वागण्याचा विचार करत होती. असा कसा वागला हा? एवढ्या मोठ्या पब्लिक प्लेसवर माझ्यावर ओरडला. समजतो काय हा स्वतःला? माझ्यासाठी लग्न म्हणजे खेळ आहे म्हणे. खेळ तर याच्यासाठी आहे, म्हणून तर फसवून लग्न केलं ना माझ्याशी. मी त्याच्या फसवणुकीबद्दल काही सांगितलं नाही यासाठी याला thank you म्हणायला हवं तर माझ्यावरच तारफडला. मीही सोडणार नाही त्याला. पण मी त्याला प्रतिकार का करू शकले नाही त्यावेळी? शेवटी तिच्या मनात प्रश्न डोकावलाच. विचार करत घर कधी आले तेही तिला समजलेच नाही. तिने स्कूटी स्टँडवर व्यवस्थित उभी केली. घरांचा दरवाजा उघडला होता म्हणून ती सरळ आत आली. पण समोरचे दृश्य पाहून तिला धक्काच बसला. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.